ते कळलं पाणी मिळत.
वाजतच नाही हा.
तो बघ पडला गोल्डन. ए तो आण जा. बसलेच आहे पाणी पिऊ.
पाणी नाही.
<laughs> नाही आहे पाणी त्याच्यात. सगळ्यात पाणी कसं असेल? तो तो तुला काहीतरी देता बघ.
धुवून आणते, घाण लागली.
थांब, तिथेच बसून राहा. तुला थार. चल आता ते निवड जा.
पुढे नको जाऊ. पुढे जाऊ. ते थोडे राहू, माका त्याची भीती वाटते थोडे. नाही करू.
आलाच कुसक्या. थांब थांब, आमच्यावर पाशी. ए जाऊ नको गोल्डन, धारदार आहे.
ते बाजूला.
स्पेशल नारळ काढण्यासाठी जागी काय तर. ए तू गोळा कर.
सपाट सगळी काढून आणलेलं. तकडे तकडे मोजीत असतली बसवी आहे ती.
आण गोल्डन इकडे आण.
पाणी टाक तुला. तू काय करतो? किलो माका.
हा येवा आणि सोलून द्यायचा एक नारळ तरी. तो सगळे खडखडी खडखडी चालला गोल्डन चालला आमच्या.
तो भरपूर पाणी होतं.
ओ शेट
पडला पाणी असतं.
शेट बसले आता आकडे सोलू.
पाणी आहे.
तो पण एक गुडगुड.
तिथं पाणी सगळं मारत मारत पडलं. तिथं असतं, इथं असतं शहरात पाणी. होय, काठी उभी करावं मग. तिथं पाणी आहे का? हाय.
गोल्डनने आपलं नारळ फिक्स केलेला, ह्यो माझो हात.
ते हय थंय म्हणटा काय तुझे सगळं नाही होतो पिकलं होतं माझं.
आधी बघाव ते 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 बाजू ते दोन.
पाणी होतं तू.
हा, खाली हे करू नको, उकडी नको, टाप मारलेली नाही त्याच्यात. तुझं आपलं होतं बाजूच ठेव बाबा.
तोंड लावून लावून बघ.
तो सिलेक्ट करणार माका खायचो होयो.
ए, आज दिवस लागत ना सोलूक तुका पूर्ण.
तू आपलं ते घेऊन बस.
<laughs> दोन नारळ आपले.
ह्याच्यातून काय भागत.
आता तो घेतलेला. हे तुझे नारळ वेगळे ठेवतोस काय रे?
ते सगळे ठेवू जा तुझे, हे आमचे.
हे पार्टी रो गोल्डन.
हे कोणते? हे सावकाश.
एक खर्च तुमका दिसता तो ह्या झालेलो हा. बाकी नाही तर करतो वरती नारळ.
होय ते होय बाकी नाही. वर नको, वर चढा नको. अरे बाबा, सावरत नाही काठी, वर नको चढा.
ए गोल्डन, गोल्डनला लागली तहान.
त्याचं होतं,
<laughs>
आता नको.
आता नको ते का, दमलो तो.
बस बस बस, हो नको, बस बस.
बस, जरा आराम कर.
आराम करू सांगतो ना.
गोल्डनला आराम वगैरे काय नाही, तो म्हणणार काय मी तिकडे जाऊन आराम किती करेन.
बस.
चालला. ते इकडे ये रे, बघ त्याच्यातनच जात. भाजी बघितलीस? बघा, मका आहे तिथे, वांगी आहेत, मिरची आहेत आणि काय आहे ते, तो वेल कोणता आहे? वेल वेल वालीच असतलो.
कशाला सुटला घाबरते सांग.
गोल्डन साहेब आमचे बसले आहेत नारळाच्या पानाची वाट बघत.
मी गोल्डन साठी तांदूळ भात.
गोल्डनला आमच्या नारळ पाणी पाहिजे आहे. बस बस, मी येणार आहे. सगळा खटाटोप तुझ्यासाठी.
शिळी ठेव, ह्याच ठेवून येते पिंट्याचं. बांधण बिंधन त्या पात्यात ठेवल्यांच्या पोरगी. कोणी आपल्या खाणूक सांगा एक, त्याका सांगा ते असला खाणे आमका काठी पण दे म्हणून.
गोल्डनचे रिॲक्शन.
कोवळो खातलो.
अगोदर उठतोय.
मग तो लय हुशार. हा ते राहू दे, तू पी पाणी आधी पहिलं.
भारी आहे का शेळ्यासारखं. पी.
ते बाय आहे त्याच्यात. अरे त्याच्यात आहे.
हे चांगलं पाणी आहे तर पी धर. सगळा पिऊ काय मारीन धरून बघ. चांगलं सजायचं पाणी धर. का तुला फुकट घालून द्यायला येत नाही तर आम्ही तरी खाल्लं असतो नाही तर. पुढे.
झालं आता. सगळे नारळ गोल्डन साहेबांनी काढलेले आहेत. आता ते तिच्या पाठनं गेलं तो काठी टाकायला.
ए खोबरा नको तुका जात.
गेलो तो.
तुला पिलस.
हे काय पिलं?
चांगलं होतं ना पण.
आला वाट. हे इकडे रे, इकडे तुला काम द्यायचंय. आता हे सगळे नारळ हे करायचे. ऐकणार माझं बाळ.
ए, इकडे जा, खाऊ तर.
तो डांबे जाते शोधता तो.
ए कोण इकडे.
जा खोबरं खा जा.
धरे इकडे म्हटलं.
त्याच्या डोक्यात ते आहे, ती कुठे गेली? हा ये स्वीटी, ए स्वीटी, हा ये ये का माझी बाय ती स्वीटी हाक मारत बघा येते कशी.
हे बघ. ए, धर पाठी ये.
ये ये, तू शोधत होती, शोधत होतीस.
एवढं कापून जा धर. ए इकडे बघ.
गोल्डन बघ काय खातोय ते. ये माझी बाय ती शोधत होती तू. हा अशी हाक मारून विचारणार कुठे आहात, कुठे आहात तुम्ही?
ए धर खोबरा पाठी ये.
स्वीटू, ए स्वीटू, त्याला नको आता गोल्डनला फिरतात. ए स्वीटी ये इकडे. स्वीटी, ए गोल्डन, इकडून आला काय तू?
धर.
कुठून कुठून फिरशील? अवतार बघा त्याचा.
चला रांगोळ गोळ करा. दोन नारळ फोडून ठेवला ते खावा आता.
तो म्हणतो चला म्हणजे चला, बिराक चला. काय शेठ, शेटांचा ए आंघोळ करायची, गप घरात राहायचंय.
काय कर माहिती, त्याला तू आंघोळीला घेऊन जा.